त्वचा रोगाने त्रस्त आहात? चिंता सोडा. सर्व प्रकारच्या त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार, तेही कमी खर्चात. इसब, गजकर्ण, नायटा व सर्व प्रकारचे जुनाट त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार. कोणत्याही त्वचेच्या रोगावर खात्रीशीर इलाजासाठी लगेच संपर्क साधा. आमचा पत्ता आनंद हॉस्पिटल, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. अनेक वर्षांपासून रुग्णसेवेत असलेले डॉक्टर आनंदराव संभाजी गवळी. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात. महाराष्ट्रासह देशभर ख्याती असलेले सोलापूरचे न्यूरोफिजिशियन डॉक्टर shirish walsankar यांनी शुक्रवारी रात्री आत्महत्या केली होती. डोक्यामध्ये दोन गोळ्या झाडून त्यांनी स्वतःला संपवलं. या घटनेनंतर महाराष्ट्र हादरून गेला होता. घटनेमागचं कारण सुरुवातीला पुढे आलेले नव्हतं. या प्रकरणात आता मोठी अपडेट आली असून डॉक्टर shirish walsankar यांनी आत्महत्येपूर्वी चिठ्ठी लिहिल्याचं पुढे येत आहे. त्या चिठ्ठीमध्ये डॉक्टरांनी एका महिलेवर गंभीर आरोप केले आहेत. त्यानुसार पोलिसांनी महिलेला कोर्टाच्या परवानगीने अटक केली आहे. पोलिसांनी अटक केलेल्या महिलेचे नाव मनीषा मुसळे माने असे आहे. सदरील महिला डॉक्टर वळसंगकर यांच्याच रुग्णालयामध्ये प्रशासकीय अधिकारी आहे. या महिलेमुळेच आत्महत्या केल्याचं प्रथमदर्शनी पुढे येत आहे. या प्रकरणी रात्री उशिरा मुसळे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. डॉक्टर shirish walsankar यांनी लिहिलेल्या चिठ्ठीमध्ये म्हटलंय की, ज्या महिलेला आयुष्यात उभे केलं, प्रशासकीय पदाची सूत्रे दिली, त्याच महिलेने माझ्यावर घाणेरडे आरोप केले. हे आरोप सहन होत नाही, त्यामुळे मी जीवन संपवत आहे.